यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते. मुंबईच्या समुद्रात हाय टाईडचा इशारा देण्यात आलाय. चार पूर्णांक चौसष्ट मीटर उंचीच्या लाटा उसळण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. तर मुंबईच्या समुद्रात आता हाय टाईडचा इशारा देण्यात आलेला आहे. चार पूर्णांक चौसष्ट मीटर इतक्या उंचीच्या लाटा उसळणार आहेत आणि त्यामुळे समुद्रकिनारी जाऊ नका असा इशारा प्रशासनाकडून सुद्धा देण्यात आलेला आहे. सतर्कतेच्या सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. अधिक माहिती घेऊया, जुई जाधव आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. जुई, सध्या काय परिस्थिती आहे तिथे?
आपण पाहतोय दीपाली की मुंबईमध्ये सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. आता कुठे पावसाने जराशी उसंत घेतली आहे, मात्र समुद्र खवळलेला आहे. आपण पाहतोय की समुद्रात उंचच उंच लाटा आपल्याला पाहायला मिळत आहे. चार पूर्णांक चौसष्ट मीटरच्या या लाटा आहेत आणि पोलिसांकडून देखील लोकांना आवाहन करण्यात आलं आहे की तुम्ही समुद्र किनाऱ्यापासून लांब राहा आणि जर गरजेचं असेल तरच घराबाहेर पडा. मी सध्या उभी आहे मुंबईच्या मरीन लाईन्स परिसरामध्ये. हा परिसर खरं तर गजबजलेला असतो. सकाळ असेल, दुपार असेल, संध्याकाळ असेल, इथे नागरिक येऊन बसतात, पावसाचा आनंद घेतात. मात्र सध्या समुद्र खवळलेला असल्याने, उंच लाटा यात उसळलेल्या असल्याने पोलिसांचा गस्त आपल्याला इथे पाहायला मिळतोय. पोलीस नागरिकांना समुद्र किनाऱ्यापासून लांब राहण्याचं आवाहन करतायत आणि इथे आपण पाहतोय की प्रत्येक जण येतोय, फोनमध्ये, सेल्फीमध्ये हा क्षण टिपण्याचा प्रयत्न करतोय. मात्र आपल्या तब्येतीचीही काळजी घेण्यासाठी पोलीस आवाहन करत आहेत. आपण पाहतोय की ठिकठिकाणी पोलीस उभे आहेत, नागरिकांना या कट्ट्यामुळे जाण्यापासून पोलीस अडवत आहेत. आणि जर आपण पाहतोय की काही नागरिक भलेही पोलिसांचं ऐकत नाहीये तरी देखील पोलिसांची ड्युटी इथे पार पडत आहेत. सत्तावीस तारखेपर्यंत समुद्रामध्ये अशाच उंच लाटा उसळणार राहण्याची शक्यता इथे वर्तवली जात आहे आणि पोलिसांसकट सगळ्यांनी प्रशासन देखील आवाहन केलं आहे की कोणीही घराबाहेर पडू नका, जर आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा, नाहीतर अन्यथा घराबाहेर पडू नका, कारण का मुंबईसह कोकणामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे आणि समुद्र देखील खवळलेला आहे. दीपाली.
निश्चितच जुई, धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.